माधवीचा स्वर्गवास होऊन नुकताच महिना झाला होता. 15 दिवस थांबलेले पाहुणे मंडळी आपल्या घरी गेली होती. मुलगा अमेरिकेला जॉब करीत होता, त्यामुळे तो आलाच नाही. मुलगी म्हणाली, चला ना बाबा, काही दिवसासाठी माझ्यासोबत माझ्या घरी. मात्र सुधाकर रावाने मुलीला नकार दिला. आता सुधाकर एकटाच घरात होता. रिकामं घर त्यांना खायला उठत होतं. रात्री त्यांना भयंकर शांतता वाटू लागली. 36 वर्षांच्या सहवासात असं कधीच एकटं राहण्याचा प्रसंग त्यांच्यावरती आला नव्हता. त्याला माधवीसोबत घालवलेले दिवस आठवू लागले. कधी भांडण तंटा झालेला सुद्धा त्याला आठवत नव्हता. आपण कितीही आदळआपट केली, कितीही ओरडलो तरीही ती मात्र शांतच राहायची. लोकांच्या दृष्टीने आमची एक आदर्श जोडी होती, कारण माधवी होतीच तशी, सगळ्यांशी मिळून मिसळून राहणारी. सुधाकरने कधी विचारही केला नव्हता की ती अशी आपल्याला अर्ध्यात सोडून जाईल. माधवी, तुझ्याशिवाय जीवन ही कल्पनाच करत नाही ग. एकटेपणा नको वाटतंय. कसं जगू मी माधवी तुझ्याशिवाय? सुधाकरला हुंदका अनावर झाला. माधवीचं आणि सुधाकरचं लग्न झालं तेव्हा ती 20 वर्षाची होती. लग्नानंतर प्रायमरी शिक्षणाची नोकरी लागली. नोकरी, घर सांभाळत संसार केला. मुलं चांगली शिकली, चांगल्या पदावर नोकरीला लागली. मुलामुलीचे लग्न झाले. आताच कुठे माधवी सेवानिवृत्त झाली होती. तिने ठरवले होते की आपण निवृत्त झाल्यावर दोघेही मस्त फिरू. सगळं छान चालत असताना अशी अचानक निघून गेली. अचानक हार्ट फेल झाले, लक्षातच आलं नाही. अगदी शेवटच्या क्षणी लक्षात आलं, पण वेळच मिळाला नाही ट्रीटमेंट घ्यायला, आणि अचानक ती निघून गेली. सुधाकरने डोळे पुसले आणि कपडे बदलायचे म्हणून कपाट उघडलं. त्याला हवा होता तो शर्ट दिसत नव्हता, म्हणून वरच्या कप्प्यात हात घातला तर एक डायरी खाली पडली. थरथरत्या हाताने डायरी उघडली. त्याने ती डायरी वाचायला सुरुवात केली. नुकतंच लग्न होऊन महिना झाला. घरातलं वातावरण फार विचित्र आहे. सासू सासरे सतत भांडत असतात आणि भावाभावात पण विशेष पटत नाही. नवरा तसा चांगला आहे, परंतु मी म्हणेल तीच पूर्व दिशा म्हणणारा. एक दोनदा काही बोलून पाहिलं, पण तो ऐकणारा नाही. हे कळलं, त्यामुळे तुम्ही म्हणाल तसं असं म्हणून जगायचे ठरवले. त्यानंतर काही सांगायचा प्रयत्न केला नाही. बरंच काही लिहिलं होतं, तो पान पलटत होता. आज आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. यांना म्हटलं आपण बाहेर जाऊ, सिनेमा पाहू आणि बाहेरच जेवूया. तर ते म्हणाले, मला नाही आवडत, तुला खायचं असेल तर चल, तू खा, मी तुला सोडतो हॉटेलला. अरे हे काय बोलणं झालं? मला काय एकटीला खायला जायची हौस होती का? मैत्रिणी सांगायच्या, आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला आम्ही फिरायला बाहेर गेलो, नवऱ्याने गिफ्ट दिलं, फार हेवा वाटायचा. कारण आमच्या इथे तर काहीच आवडत नव्हतं. काही म्हटलं तर ऐकणार नाही, माहीतच होतं. मला म्हणतात, नवऱ्यानं गिफ्ट दिलं म्हणजे, फिरवलं म्हणजे, हॉटेलमध्ये जेवून घातलं म्हणजे बायकोवर खूप प्रेम करतो असं काही नसतं. नवरा बायकोच्या प्रेमाचा जगाला देखावा का दाखवायचा? त्यानंतर मी बाहेर चला म्हणणंच सोडून दिलं. माझा मुलगा 5 वर्षाचा होता तेव्हा माझ्याकडे आई आलेली होती.
आमच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या, त्यामुळे खाताना इकडे तिकडे सांडलेलं होतं. हे बाहेरून आले, कचरा पाहून त्यांचं डोकं फिरलं. बडबड सुरू झाली. मी म्हटलं, करते ना साफ, थांबा थोडा वेळ. माहिती नाही का युगो दुखवला त्यांचा. अगदी अंगावर धावून आलेत, हात उचलला माझ्यावर. ते पाहून माझ्या आईच्या डोळ्यात पाणी आले. मलाही खूप अपमानित वाटले. खूप राग आला मला. असं वाटलं सोडून जावं, परंतु तेवढी हिंमत नव्हती. आणि त्यांचा राग उतरला की परत चांगले वागतात. आपण काही चुकीचं वागलो की हिचं मन दुखल हे वाटतच नव्हतं. मी मात्र विसरू शकत नाही सगळं दुःख मनाच्या एका कोपऱ्यात बंद करून ठेवत आणि परत कधी ठेच लागली तर कप्पा उघडून बघते. फार त्रास होता. एकदा मी पडद्याचे कापड आणले तर खूप ओरडले. कुठलीही गोष्ट ह्यांच्या मनाप्रमाणेच व्हावी. मला घर सजवायला खूप आवडायचे. काही विकत घेऊन या म्हटलं तर ते लेक्चर देणार, तुला वापरण्याची तर अक्कल आहे का, वगैरे वगैरे. काही कधी विकत आणले तर त्याला खोट काढणार. तुझी पसंत चांगली नाही, तुला व्यवहार समजत नाही, तुला लोक फसवतात. इतकं बोलणं होतं की वाटलंच कशालाच आणलं आपण हे विकत. त्यानंतर मात्र काहीही विकत आणलेलं नाही मी. सुधाकर पानामागून पान पलटू लागले. प्रत्येक पानावर त्यांच्या तक्रारी लिहिलेल्या होत्या. सुधाकरला खूप आश्चर्य वाटले की आपल्याला कधी वाटलेच नाही की माधवी इतकी दुःखी आहे. माधवीच्या मनात इतकी कटुता असून ती वरून चांगलीच वागायची. आणखी एक पान उलटले, बहुतेक शेवटचे. आज खूप डावा हात दुखतोय, यांना सांगून काय उपयोग. दवाखान्यात चला म्हटलं तर बडबड करणार, त्यापेक्षा नकोच, मीच जाऊन येते. तसंही त्यांना बाहेरगावी जायचं आहे. काल मैत्रिणीसोबत दवाखान्यात जाऊन आली. डॉक्टरांनी सगळ्या तपासण्या केल्या. ECGमध्ये प्रॉब्लेम निघाला. त्यानंतर एन्जिओग्राफी सांगितली. यांना फोन लावला, म्हणाले ज्या काही तपासण्या करायच्या आहेत त्या करून घे. एन्जिओग्राफी केली, 95% ब्लॉकेज आहे म्हणून डॉक्टरांनी सांगितले. ताबडतोब ओपन हार्ट सर्जरी करावी लागेल. घरी येऊन यांना सांगावं या विचारातच घरी आले. हे पण बाहेर गावून आलेले होते. घरी येताच मी औषध आणायला विसरले. खूप थकवा लागला होता. म्हटलं थोडे औषध आणून देता का? तर आत्ताच आली ना रस्त्याने, आणायची ना स्वतः. आता मी परत कपडे बदलून परत जाणार नाही. खूप चिडचिड आणि बडबड केली. असू द्या, मी घेईल उद्या. पण काय सांगितले डॉक्टरने? काही नाही, सगळं ठीक आहे. मी ह्यांना काहीही सांगितलं नाही. साधी औषध आणायला सांगितली तर किती त्रास, आणि आपलं ऑपरेशन असेल तर किती त्रास करून घेतील. तसेही आपण जगून काय करायचं? मुलगा सेटल आहे. रोजच्या बाबीवरून कटकट. आता मी थकले. हार्ट प्रॉब्लेम म्हणजे मरताना त्रास होणार नाही, शांतपणे जाता येईल. घेतच नाही आता औषध आणि जातच नाही आता दवाखान्यात. हे डायरीचे शेवटचे पान होतं.
सुधाकरने बंद केले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माधवीचा हार्ट अटॅक नसून आत्महत्या आहे आणि त्याला कारणीभूत मीच आहे. माधवी, माझं वागणं तुला पटत नव्हतं तर तेव्हाच विरोध करायचा ना. तुझ्या मनात एवढा असंतोष होता हे कधी मला कळालंच नाही. मला वाटायचं आपण एकरूप आहोत, परंतु नाही. तुझं शरीर फक्त माझ्यासोबत होतं आणि तुझं मन हे तर कधी माझं झालंच नाही. का वागलीस तू अशी माधवी? कोणत्या गुन्ह्याची शिक्षा दिलीस माधवी? मी तुला समजू शकलो नाही आणि तू मला समजून घेतलं नाहीस. तू आणि मी वेगळे आहोत असं कधी विचारही केला नाही. मला वाटायचं मी माझा निर्णय तुला सांगतोय आणि तो तुला पटतोय, तुझ्यावर लावतोय असं कधी मला वाटलंच नाही. तुझं मन मला कधी वाचताच आलं नाही ग. पण माधवी, अगं एकदा बोलायचं तर होतं ग. भांडलो असतो, परंतु कदाचित मला तुझं म्हणणं पटलंही असतं आणि नसतं पटलं तर निदान मला अपराधापणाची भावना येऊन तर जगावं लागलं नसतं. मला कधीच जाणवलं नाही ग तुझी पण काही स्वप्न असतील. तुझं दुःख मला वेळेत समजलं असतं तर आज तू माझ्यासोबत राहिली असतीस. मला माफ कर. तात्पर्य एवढंच आहे की प्रत्येक पुरुषाने आपल्या बायकोच्या मनाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, अन्यथा वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्याशिवाय कोणताही पर्याय राहणार नाही. तर मित्रांनो, ही छोटीशी कथा तुम्हाला काय सांगते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.